नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा, आज आम्ही आलोय वरच्या माळ्यात एकदम शेवग्या रानात.
लांबच्या रानात आलोय, लांबच्या.
इथं वर गाडी येऊ लागते इथं. आता हिला गावात काढायला लावलंय मसराला बांधाकडंच आपलं.
घरापासून लांब आहे आमचा हे माळ.
तरी तुम्हाला दावतो आमची शेवग्याची कशी परिस्थिती आहे. असे गेला एक 1.5 1.75 फूट गेला आहे. आता 2-2.5 फूट झाला तर शेंडा मारून घ्यायचा आहे. शेणखत वगैरे घालून घेतलं ह्याला सगळं. आणि परत ना आता मधनं रोटर मारला आहे आणि परत जरा उच्च आलं जरा मग कट्टा मारून परत एकदम व्यवस्थित करून ह्याला
पुढची तयारी चालू ठेवायची.
पुढची तयारी चालू करणार आहे.
जोरात आला पाहिजे शेवगा असं करायचं.
गावात जमते का नाही? हा,
जमतंय की तर बांध कापायचा आहे म्हणल्यावर वेळ लागणारच.
गावात का बांधाचं? बांध बांध नको कापायला, बांधाच गावात काप.
होय,
तरी आता ह्याला पाणी का सोडायला लागत नाही शेवग्याला, पाऊस झाला आहे ना. पाऊस असल्यामुळं शेवग्याला लई पाणी नाही लागत. त्या पाहिजे क्वाक बिक सगळं बंद करून ठेवलेत. लांबनं पाणी येतं इथनं खालनं. 1,500 फुटावरनं पाईपलाईन असल्यामुळं पाणी इकडं वर येते. खाली बाग तिकडं लांब तिकडे हेरे आमची. काय नाही, आता सकाळ धरणं पाऊस चालू होता.
आता जरा उघडीक दिली म्हणून आलोय आता गवत काढायला. आम्ही गवतासाठी खास आलोय, गवत काढायला खास आलोय.
हा गावताला करायला काय घाला
कारण गुराला काय घालायला वैरण उतर काय नुसते दम काढते ते सारखं ते मुरगा सण वैरण चालूच आहे.
हां तीच गुरासाठी.
म्हणून म्हणलं आता पावसानं जरा उघडीक दिली.
हाय आता कुठंतरी परत एका मकरला शाज लावायची परत ना. एक तुकडा आहे मग 2-3 तुकडे केलीत मकाची. परत जवळजवळ जरा काढायची शाज लावायची, मग पुढचं पीक लवकर व्हावं.
पण गवत बी आपलं काढलेलं बरं नाही, बांध ही साफसफाई होते, रातचं इंदारचं फिरा येतं या ही भिजवायचं झालं तर येतोय का नाही रातचं इंदारचं.
तर
मग गवत बी काढणं महत्वाचं आहे ना. वैरण जरा कमी पडलीच पाहिजे, त्याशिवाय गवत बी कोण काढत नाही ते.
आता नाही ते नाही.
हां, म्हणून वैरण बी आम्ही जरा ठेवताना आम्ही कमी ठेवतो का तर पूर्ण मग बांध ही स्वच्छ होते. आता ह्या दिसचं परत रानातलं ही स्वच्छ होते, रानातलं गवात ही काढतो ना आम्ही, खुरपूनच काढतो, तर नाशकाच्या भानगडीत पडत नाही आम्ही.
शेवग्यामध्ये काय लावलंय तो हेच काय हे नाही उचलं नाही बी झालंय, काय कळ नाही हेच काय नाही.
येतं येतंय ग पावटा या खायापुरता लावलाय पावटा.
हां पावटा आहे वे.
हां, पावट्याची शेंगा खायापुरते लावले ते म्हणलं येईल म्हणून लावलाय.
हां
याला पाऊसच सारखा आहे त्यामुळं असं होतंय कोणास ठाऊक.
होय ठीक आहे.
येतोय.
आता हिनं लावलाय पावटा बघा. मेसेज आलाय कुठला तरी एक गॅस डिलिव्हरी. आम्हाला तसला गॅस चालू आहे ना,
मिळालेला गॅस.
अगं एका जागेला दोन दोन टोचलेत का?
हा, एक आलं एक नाही आला तर एक यावा म्हणून टोचलाय.
होय. पावसामुळं जर शेवगे खालची पाणी जरा नाही लागली पिवळी पडून पडते त्याला का. ठीक आहे.
पण निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे कोणाला काय करता येत नाही. हात लावा येतोय आबाळ्याला आणि पाहिजे तवा पाडा येतोय का नाही पाऊस?
नाही नाही, पडून खालची पाणी पिवळी होऊन पडते ती, काय अडचण येत नाही आपल्याला.
ती म्हातार त्यांचं वय झालेलं असतं व, त्यामुळे ती गळून पडते, ती पावसामुळे नाही.
सकाळ दरम्यान मागा 10:30ला पाऊस उघडला, चिरचिर चालू होती. आता नाही काय वाटतं एवढं वारं सुटलं आता. ये जा म्हणतो आता माझं पंजारावर डंक पाऊस ये जा ये जाय.
आता
हवामान खात्यानं तसं काय सांगितलं नाही अजून. 22 तारखेला मोहर किंवा आमाशी झाल्यानंतर पाऊस पडेल असं म्हणते. पण ह्या वर्षी पावसाचं गणितच कसं आहे माहीत आहे.
पाऊस मग असलं येऊन काय करायचं आहे? चिरचिर येत आहे सगळं. असला पाऊस येऊन काय करायचं? मोठा आला तर विहिरीला पाणी सुटल, वड्याला पाणी येईल. पण हे असल्या पावसानं धड बाहेरचे बी काम होत नाही, ते घरातलं बी काम होत नाही. गुरांना खायची अब्दा, शरडासनी खायची अब्दा. असल्या पावसाचा काय उपयोग आहे? झिरझिर सारखं चिरचिर चालूच आहे. बाहेर बी येऊ देत नाही, काम बी करू देत नाही काय.
तरी तुमचं कसं काम चाललं आहे शेतकरी मित्रांनो, तर कमेंट करा, लाईक करा.
कमेंट जरा करत जावा, लाईक पण करत जावा जरा.
कमेंट पण काय करत नाही तरी बी आमचं व्हिडिओ चालू राहणारच आहे का का नाही?
हा. तर का तसं कसं जावा व्हिडिओ आमचं चालू जरा चालू कर.
मग करी चालू गावात काढाय ग, परत घरी जायचं आहे ना. घरी जाऊन तुला परत दिघंची जायचं आहे. हा,
जायचं जायचं.
पोरगी वाट बघत बसली बारकी.
पोरीची महत्वाची काळजी लई महत्वाची.
हा,
पोरीला सांगून ठेवलंय दिघंचीला जायचं आहे आज.
एवढा ठेक काढला गावात बघा, गावात काढायला काटा काय.
<laughs>
अरे 5 मिनिटात आहे ना गटूळ गच भरती. नेणारच माणूस पाहिजे,
आता हाय ती गुरं आपलीच.
नेणारच माणूस पाहिजे आहे ना.
हा, गुरं आहे ती, गुरांचं बघू वाटतंय का हाल? हा, आपण का लगे भूक लागलो बसतोय टोपल्यावर लगे खायला, पण गुरांचं किती अपघात आपल्या.
तर
हा, गुरांना नसल्यावर बघू वाटत नाही त्यांच्याकडे. म्हणून आपलं बारीक चिरीक कसलं का म्हटलं कापून यावं. रानातलं गवत काढायचं येत नाही, बांधायला काढायचं जरा कठीण असतं.
बघा हे आमच्यातलं वर इकडं एकरभर मारा नाही, त्यामुळे इथं काय चिखल होत नाही काय नाही. त्यामुळे पठाणाला इकडं आता गाडी बी येते ते ना, आता मळ्यात गाडी जात नाही चिखल्यामुळं आहे ना.
हा
इकडं वरच पठाणाला बरं आहे ना.
हा, तुमच्या सोयीचं बघताय म्हणा.
मग का खांद्यावर घेऊन मग घे मग टकोरा गाठलो मी अर्ध घेतो तू घे, माझं काय माझी काय बी तयारी.
होय, आहे का तयार?
होय होय
बघू घ्या आपण आता एक दिवशी आणते तसंच चालत मधनं.
होय
बघू घेताय एक तुम्ही घ्यायचं का टोळी, एक मी घेते.
होय. अगं मगच बिंड काढून नाही वाटलं दिसते ती मग.
हा,
मगच खालची नाही वाटलीस काढून त्याला काय इरळून इरळून
तुला नाही टाकलं अजून.
तुला कुठं टाकलाय मकर?
टाकायला लागली.
हा, ते आता औषधाची नवीनच आलंय कुठनं. ते औषध.
तर आज फवारा मारायचा होता, पण ती तकडं सोडा गेल्यामुळं वेळ लागला आहे का नाही.
हा, ह्या दिसच फवार,
आता उद्या परवा तर आता दोन चार गटोळी मोठी आणा करून ठेवायला लागणार आहे.
ह्या दिसच फवाऱ्याचं लय सारखं फवारच, प्रत्येक पिकाला फवार.
आता ती फडका तर गावात काढ, एका फटक्यात लय होईल गावात, एका फटक्यात लय होईल.
हा, ते बी हात ती पण ह्याच तर घ्या की करतो, एक टाकून या तर मी काढते. मग मागचं गटूळ मग आपण दोघं घेऊन जाऊ गाडी.
होय
ही टाकून या गाडी उभी बसल ना.
होय,
हा, लय नेलं म्हणजे मग परत ना मग मला माग बसा येतंय ना पुढच्या गटुड्याला.
जावे मग आता.
हा,
आता हे आज पाऊस काही लोटत नाही, वारा सुटलाय.
सुटू द्या वारं तर नको होता तेव्हा मुलका सुटत होता माणूस जायच्या वणी वाऱ्यात.
हां, अगं ते बारक्या बागाला फवारा मारायचा होता, इथरेल इथरेल मारलेला ग.
होय, मग आता मारूया, आता मारूया.
नाही आता उद्या सकाळीच मारायला लवकर.
तर लग्न आहे उद्या सकाळी.
तरी तुम्हाला बघा हिशोब कसा वाटतोय. करेक्ट 2 महिने नाही झाला अजून,
दीड दीड झालं असत.
दीड दीड झाला करेक्ट, 1.5 महिना आहे ना ग?
हा, झाला.
1.5 महिना झाला की. बरोबर.
ज्येष्ठाच्या महिन्यात लावलेला.
येते दिवाळीनंतर ह्याला फुलं लागायला चालू होती तीस.
होय, पहिल्यांदा लावलाय त्यामुळं,
अजून एक थोडा वर खताचा डोस दिला ना, शेणखत घालून अजून एक डम्पिंग, 2 डम्पिंग.
पहिल्यांदा लावलाय त्यामुळे मला काय अनुभव नाही त्यातला.
नाही आता डम्पिंग, आता शेणखत तर टप्प्या टप्प्या सोडायचं आहे का नाही.
हा हा, मधनं न्यायचं हो ट्रॅक्टर असं मधनं घालायचं शेणखत.
2 डम्पिंग खत घालून म्हणजे ह्याला शेंगा फुल फेकते
हा, वरचं खत कवा घालायचा?
आहे का नाही. वर खत नसलं चालतं, शेणखत असलं तर ह्याला शेवग्याला चालतं.
होय, कोणतं बी पीक असू द्या खताशिवाय येत नाही.
हां
बाजरी चुलीचं.
चालतंय, चला आता आमचं झालं थोडं गावात गटोळ मी घरी टाकून येतो. तो पूर्ण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.